परभणी शहर महानगरपालिका येथे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिन तसेच जयंती अनुयायांना अभिवादन करण्यासाठी सीडी उपलब्ध करून देण्याबाबत आज निवेदन देण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा 18 जुलै रोजी स्मृतिदिन असून या दिनानिमित्ताने परभणी जिल्ह्यातून आण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी हजारोंच्या संख्येने अनुयायी उपस्थित राहतात आणि हे अनुयायी अभिवादन करण्यासाठी आल्यानंतर त्यांना अभिवादन करण्याची गैरसोय होत असल्यामुळे अण्णाभाऊंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सीडी उपलब्ध करून द्यावी. 18 जुलै रोजी व 1 ऑगस्ट रोजी पुतळा सुशोभीकरण करून घ्यावा. जर 18 जुलै रोजी अभिवादन करण्यासाठी अनुयायांना सीडी उपलब्ध करून दिली नाही तर 18 जुलैपासून अनिश्चित काळासाठी परभणी मनपा विरोधात आंदोलन करण्यात येईल, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर लखन चव्हाण, बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रदेशाध्यक्ष विकास लंगोटे, माजी नगरसेवक शिवाजी नेटके, शहर अध्यक्ष शरदचंद्र पवार गट, सामाजिक न्याय विभाग सुनील शिंदे, DPI शहर अध्यक्ष सुभाष साडेगावकर, BNPचे जिल्हाध्यक्ष पवन शेळके, दिनेश सावळे, चरण नेटके, रोहिदास नेटके, दीपक खनपटे आदींच्या सह्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महानगरपालिका परभणी येथे परभणी शहरातील तमाम आण्णाभाऊ साठे यांचे अनुयायी हे एक निवेदन घेऊन आलेले आहेत आणि याच्यामध्ये आमची मागणी ही आहे की आण्णाभाऊ साठे यांचा परभणी शहरामध्ये भव्य दिव्य असा पुतळा आहे, परंतु त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी स्मृती दिवस आणि जयंती या दोन्हीही दिवशी त्या ठिकाणी शिडी नसल्यामुळे जे अनुयायी त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात त्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते आणि त्यांना अपेक्षित असं अण्णाभाऊंना अभिवादन करता येत नाही. म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट, बहुजन मुक्ती पार्टी, DPI आणि सामाजिक संघटनांचे जे प्रतिनिधी आहेत, एकता हमाल मजदूर युनियनचे नेटके साहेब आहेत, माजी नगरसेवक, तर या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला आण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी शिडी उपलब्ध करून द्यावी. तुमच्याकडे ती शिडी अवेलेबल असतानाही तुम्ही जाणीवपूर्वक त्या ठिकाणी शिडी देत नाहीत. या ठिकाणी जर 18 जुलैला त्यांनी आम्हाला अभिवादन करण्यासाठी शिडी जर उपलब्ध करून दिली नाही व त्या ठिकाणी सुशोभीकरण जर केलं नाही तर 18 जुलैपासून पुढं अनिश्चित काळासाठी आम्ही मनपासमोर तीव्र आंदोलन करणार आहोत. याचं निवेदन आज आम्ही आयुक्त यांना दिलेलं आहे.